विठोली येथे संत श्री गजानन महाराज प्रकट दिन साजरा. विठोली येथे दरवर्षीप्रमाणे विठोली गावात संत श्री गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने काल दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस ला संत श्री गजानन महाराज मंदिर देवस्थान येथे पूजा अर्चना करून व सकाळची आरती करून दुपारी दोन वाजता संत श्री गजानन महाराज यांची पालखी संपूर्ण विठोली गावात फिरवण्यात आली. या पालखी सोहळ्या भजन मंडळीच्या माध्यमाने गजानन महाराजांचे भजन व जयघोष होत होते. या पालखी सोहळ्यात लहान मुले मुली तर गावातील अनेक व्यक्ती, या गावातील महिला गजानन महाराजांची जयघोष तर गणगणात बोते घोष करीत असताना दिसून येत होत्या. या गावातील विशेषतः शिव जयंती असो की संत श्री सेवालाल महाराज जयंती सोहळा किंवा बिरसा मुंडा जयंती कार्यक्रम असो, अशा कार्यक्रमामध्ये गावातील पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवित असतात. विठोली हे गाव ऐतिहासिक गाव असून हे हेमाडपंथी शिवपार्वती मंदिर असल्याने या मंदिरावर शिवपार्वतीचे दर्शन घेण्याकरता दूरवरून भाविक भक्त येत असतात. यावरून हे गावाची धार्मिक भावना जुळलेल्या आपणास पाहावयास मिळते. या अनुषंगाने काल दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस ला संत श्री गजानन महाराज यांची पालखी समाप्तीनंतर संत गजानन महाराज मंदिर परिसरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या मंदिरात रोज हरिपाठ होत असते हे विशेष, ज्याचे बऱ्याच भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या गावात संत श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त गावातील अनेक भाविक भक्त यांची उपस्थिती होती. Gajanan Panditkar, Washim twenty four news, जिल्हा प्रतिनिधी.